हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, मी तुमचा लाडका यूट्यूबर पी जाधव साहेब. तर मी आता आलेलो आहे शेतामध्ये आणि आपलं सोयाबीन आता झालेलं आहे बरोबर सत्तर ते बहात्तर दिवसाचं, पंच्याहत्तर दिवसाच्यापर्यंत. तर बघा मित्रांनो, आपण फवारणी त्यावेळेस घेतली होती ज्यावेळेस हे सोयाबीन आपलं साठ दिवसाच्या आसपास होतं, त्यावेळेस साठ पासष्ट दिवसाचं होतं, त्यावेळेस आपण फवारणी घेतली होती. आणि त्या गोष्टीला आता दहा बारा दिवस होऊन गेलेले आहे. आणि त्यावेळेस अशा थोडीशी कळी, फुलं आणि सोयाबीनला पापड्या होत्या मित्रांनो बारीक बारीक. आणि आता थोड्याशा अर्ध्या अर्ध्या शेंगा भरलेल्या आहे, म्हणजे बारीक बारीक दाणे त्याच्यामध्ये तयार झालेले आहे. आणि तेच आता मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की त्या फवारणीपासून आपल्याला काय फायदा झाला आणि काही हानिकारक आहे का. तर त्यासाठी आपण बघू शकता आपलं पहिले सोयाबीन मी दाखवतो तुम्हाला. बघू शकता सोयाबीन कसं आहे, एकदम जबरदस्त काळेशार सोयाबीन आहे. ना पिवळं ना पिवळं ना काही पानं बिनं काहीच नाही मित्रांनो, पिवळे बिवळे याच्यामध्ये. आणि आता तुम्हाला मी जवळून दाखवत आहे आपल्याला सोयाबीन आपलं कसं झालेलं आहे, शेंगा आणि वगैरे कसे लागलेले आहे. तर तर बघा मित्रांनो, तर हे मी तुम्हाला सोयाबीन आपलं दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेंगा आता लागलेल्या आहे आपल्या सोयाबीनला, बघू शकता आपण. अशा प्रकारे आता आपलं हे सोयाबीन आहे, बघू शकता. थोडे थोडे पानं काढले मित्रांनो मी, शेंगा दिसल्या पाहिजे म्हणून. बघू शकता सर्व बुडापर्यंत शेंगा आहे त्याला, बघू शकता आपण. हे जमीन आहे, हे बघा, जमीनपासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत शेंगा आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काही खोटं नाही, तुम्हाला मी जे आहे ते शेतातून दाखवून राहिलो. बघू शकता आपण. असं एकच झाड नाही दाखवणं लावलं मित्रांनो मी तुम्हाला, पूर्ण या ठिकाणी हे झाडं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. बघू शकता आपण. थोडे पानं काढले मित्रांनो, तुम्ही म्हणसाल मग की बुवा याला काय रोग बिडला की काय या सोयाबीनवर. हे तुम्हाला शेंगा दिसण्यासाठी मी पानं काढलेले आहे, बघू शकता आपण. बघा अशा प्रकारे हे आपलं सोयाबीन आहे मित्रांनो. हे बघा, तर तुम्हाला थोडंसं दुरून दाखवतो, जवळून ते दिसत नव्हतं व्यवस्थित. तर बघू शकता आपण, थोडीशी जागा मी या ठिकाणी केलेली आहे मित्रांनो. आणि हे बघा, हे मी तुम्हाला सोयाबीन दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर अशा प्रकारे आपलं सोयाबीन आहे मित्रांनो, हे बघू शकता. हा प्लॉट आहे आपला सोयाबीनचा.
अडीच एकराच्या आसपास आहे मित्रांनो हे क्षेत्र आपलं, बघू शकता आपण. आणि या क्षेत्रामध्ये मी आहे, नाहीतर तुम्ही म्हणसाल की हा कोणाचं तरी सोयाबीन दाखवून राहिला. बघू शकता हे आपलं शेत आहे, आपली झोपडी आहे, हे आपली ओळखण आहे की हेच शेत आहे आपलं म्हणून. आणि हे बघा सोयाबीनजवळ मी तुम्हाला माझा फोटो देत आहे, शूटिंग देत आहे मित्रांनो. हे बघा हे आपलं सोयाबीन आहे. अशा प्रकारे सोयाबीन आलेलं आहे मित्रांनो आपलं. कष्ट करा मित्रांनो, कष्ट केल्यानंतर भगवंत देतोच, काही शंका नाही. बघा छान आहे सर्व सोयाबीन आपलं असंच आहे मित्रांनो, टकाटक. तर आता एक फवारणी आणखी घ्यावं लागेल मित्रांनो याच्यावर, कारण कसं म्हणा ढगाळ वातावरण आहे आणि त्याच्यामुळे ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि शेंगा आपल्याला फुगवायच्या आहे, त्याच्यामुळे याच्यावर एक फवारणी घेणं आहे. आणि फवारणी ज्यावेळेस मी घेईल त्यावेळेस मी नक्कीच तुम्हाला सांगेल की मी माझ्या शेतामध्ये काय फवारलं म्हणून. तर मित्रांनो माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा, चांगल्या कमेंट करा मित्रांनो. आणि विशेष मित्रांनो माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. माझे सबस्क्रायबर वाढून नाही राहिले मित्रांनो, माझ्यावर प्रेम करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे मित्रांनो, आणि तुमच्या सपोर्टशिवाय माझं काहीच होऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला बार बार विनंती करतो, हात जोडतो की मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहत जाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय. बाय बाय मित्रांनो.